अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री ज्योतिबा मंदिर. या मंदिराची दुसरी मानाची सासन काठी केदारनाथ मंदिराची प्रतिकृती असणाऱ्या या विहे गावातील ज्योतिर्लिंग मंदिरातून निघते. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे विहे गाव आणि याच गावामध्ये केदारनाथ मंदिराची प्रतिकृती असणारं हे ज्योतिर्लिंग मंदिर आहे आणि हे मंदिर हे गावाचं ग्रामदैवत आहे. गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक देखील आहे आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता ज्योतिर्लिंग मंदिराच्या शेजारी असणारं श्री हनुमान मंदिर आणि हे भव्य असं काळभैरव मंदिर आणि ग्रामपंचायतीच्या शेजारचं हे गणेश मंदिर. त्याचबरोबर गावामध्ये टेकडीवरती लक्ष्मीनारायण मंदिर आणि सद्गुरू महाराजांचा मठ आहे. आणि ही आहे विहे गावातील न्यू इंग्लिश स्कूल शाळा. शाळेत केलेले खोडकर किस्से आणि शाळेचा शेवटचा दिवस माणूस आपल्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. आणि महत्वाचं म्हणजे गावामध्ये दोन जिल्हा परिषद शाळा आहेत. इतर ठिकाणी पाहू शकतो आपल्या जिल्हा परिषद शाळा बंद पडतायत, पण विहे गावकऱ्यांनी आपल्या मराठी शाळा जपून ठेवलेत. त्यामुळे या गावकऱ्यांचा मला अभिमान वाटतो. आणि आज तुम्ही पाहिलं आपल्या सातारा जिल्ह्यातील विहे हे गाव.